आजचा दुसरा दिवस आणि मी आहे आता परळमध्ये, चालत चाललो आहे गणपती आगमनसाठी. इकडे ट्रॅफिक लागले. चेंबूरचा विघ्नहर्ता आगमन, गर्दी.
चालून चालून दमलोय. गणपती आगमन मुंबईला. आता चाललो आम्ही चिंचपोकळी स्टेशन. वाजलेत पावणे चार. आता बघूया ट्रेन वेगळं भेटेल त्याच्यावर आहे कसं कुठून जायचं ते. हे हा आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा मंडप.
इकडे थांबा, दोन मिनिटं आलो मी फॉर्म घेऊन.
फुल अवतार झालाय. मी आता आलोय चिंचपोकळी रेल्वे स्टेशन. मी आता बॅक टू the home. दोन दिवसांनी बेकार अवस्था झालेली आहे, पायांची पण चेहऱ्याची पण. चालून चालून दमलोय. बघूया कुठली ट्रेन भेटते आता. ट्रेन तर काय अजून आलेली नाही. आलोय जुईनगर आणि इथून उरण. जुईनगर ब्रिज.
आता आलोय उरण चार फाटा. आता आलोय करंजाला. शेवटची तर होती साडेसातची, त्याच्यात बसलोय घरी जायला. वारा
हा बोल ना.
बघा, सगळी तिकिटा घेऊन ते ते एक दोन आजच्या दिवसातली आणि कालची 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 पडली काय.
कालची ती पडली तिकडे.
माझ्या इथं पण तेवढीच असतील. ह्या चालल्या ना वाटतं समुद्रान काय. जाम वारा आहे ते. हा हो. पाऊस येईल वाटतंय. इकडं आहे. आलोय आम्ही रेवस धक्का. अरे थंडी वाजायला लागली, एवढा वारा आहे. आता सात वाजलेत नाही आम्ही आलोय रेवस धक्क्यावर. बघूया प्रतीश येतोय न्यायला, अजून का आला नाही. साडेसहाला फोन केलेला, येईल तेव्हा बघू आता किती वेळात येतोय तो. कुठं होता तो फोन केला तेव्हा?
शिवऱ्या.
आहे आहे म्हणजे अजून पंधरा मिनिटं तरी थांबायला लागेल इथंच वाटतंय, बघू. आणि प्रतीश जवळजवळ अर्धा तास चालल्यानंतर आलेला आहे.
अरे काय खावाला एवढा किती चाललो आम्ही, काय एवढा लेट का झाला?
अरे मला वाटलं बसला गेलो काय हो?
अरे काय हा बघ किती चाललो तू, बघ कुठे जेट्टी ती बघ. एवढ्यावर चालत चाललास आम्हाला.
कमी होईल तेवढा.
तुझा पोट आहे.
पण नाही तू मग चाललं तेवढा नॉन स्टॉप.
हा बघ आतमध्ये गेला. हो रे राजू,
ते आलं की नाही आम्ही
ते अजून तिथेच आहेत. बोटला येईल तेव्हा. चला.